नमस्कार. आणि आपण खऱ्या अर्थानं मुलांना बेसिकपासून त्या मुलांचा बेसिक पाया इंग्लिश, गणित, मॅथमॅटिक्स, सायन्स, हिस्ट्री, जॉग्राफी, मराठी आणि हिंदी कशा पद्धतीने घडवणार आहोत आणि त्या कोर्सची जी काही फी आहे ती किती राहणार आणि खऱ्या अर्थानं बाहेर खऱ्या अर्थानं आपल्या जे काही शिक्षण आहे ही सेवा असायला पाहिजे, ते कशा पद्धतीने व्यवसायाचं माध्यम आहे ते मी तुम्हाला या थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून समजावून सांगणार आहे. पालकांनो लक्षात घ्या, आपण पहिल्या वर्गापासून ते 12th पर्यंत, फर्स्ट टू 12 पर्यंत आपण क्लास घेतो. यामध्ये आपण काय करतो तर यामध्ये बेसिकचा रस्ता वेगळा, हा रस्ता बेसिकचा आहे. त्यानंतर आपण इथं मुलांना शाळेचं पुस्तक एक्सप्लेन करून सांगतो. या रस्त्यानं आपण मुलांचा स्टडी घेतो. सर्वात महत्वाचं, हे रस्ते वेगवेगळे आहेत, हे पहिले पालकांनी समजून घ्या. या रस्त्याने आपण मुलांचा स्टडी अभ्यास करून घेतो. या रस्त्यानं मुलगा फक्त त्याची प्रॅक्टिस करणार, फक्त ओनली तो प्रॅक्टिस करणार, दुसरं काहीच करणार नाही. कारण मॅथमॅटिक आपण त्याला बोर्डवर सॉल्व्ह करायला लावतो, बरोबर. आणि इथं त्याला आपण त्याला कॉम्पिटेटिव्ह एक्झाम, आपण जी जीके एक्झाम ज्याला म्हणतो आपण, जीके ची तयारी करून घ्यायला लावणार आहे. दर सॅटर्डेला याचा क्लास वेगवेगळा राहणार. पालकांनो हे समजून घ्या, मुलगा फक्त शालेय पातळीवर याच रस्त्यानं काम करतोय आणि त्यामुळे या रस्त्यानं काम न केल्यामुळे त्याच्या बेसिक मध्ये प्रॉब्लेम असतो. त्यामुळे शाळेचं बुक त्याला कळत नाही, तो स्टडी करत नाही, त्यामुळे त्याला मार्क मिळत नाही. त्यानंतरचा हा सर्वात महत्वाचा रस्ता, या रस्त्याचं नाव आहे एक्झाम. मुलगाला दर संडेला त्याला एक्झाम द्यावी लागेल. त्या एक्झाम मध्ये पास झाला तर ठीक. आता वर्गामध्ये नेमकं होतं काय, वर्गामध्ये सर्वच पातळीचे मुलं एकाच क्लासमध्ये बसलेले असतात. 4-5 मुलांना समजतं, बाकीचे काहीच बोलत नाही. आजच माझ्या ऑफिसमध्ये 6-7 जण येऊन गेले, मी कुणाचं नाव सांगत नाही. क्लासेसची फी आहे 35,000 रुपये आणि पोराला संस्कृतीचं स्पेलिंग सुद्धा येत नाही, त्याला अर्जुनचं स्पेलिंग सुद्धा येत नाही. आणि एका क्लासेसची फी आहे 30,000 रुपये, बरोबर. आणि सर्वात महत्वाचं की त्या पालकाला आणि त्या मुलाला समजावून सांगण्याची पद्धत थोडी वेगळी, कारण बेसिक फंडामेंटलचा रस्ता सगळ्या इकडे बंद असतो. आणि हा रस्ता जर दहावीच्या मुलाला कोणी पण बुकच शिकवेल, बरोबर आहे का नाही? बेसिक कोणाला शिकवणार? दहावीच्या इथं टेस्ट देतो, आपल्या क्लासमध्ये बाय हँड टेस्ट द्यावी लागते. टेस्ट दिल्या तरच पोराला त्या बुक शिकण्यामध्ये तो कुवत आहे का, त्याची बुक शिकण्यामध्ये कुवत आहे का, नसेल तर त्याला बेसिकमध्ये टाका, त्याला बेसिकमध्ये आपण तयार करतो.
तुमचा मुलगा या सगळ्या रस्त्यातून जातो का? शक्यच नाही आणि कोणी घेऊ पण शकत नाही. आणि आपल्या कोचिंग क्लासेसच्या अंतर्गत आपण हे सगळे रस्ते क्लिअर करतो. या सगळ्यांचा टायमिंग वेगवेगळा असतो, बेसिक बॅचेस वेगवेगळ्या असतात आणि सर्वात महत्वाचं की हे सगळे रस्ते मी स्वतः शिकवतो, हे लक्षात घ्या. मोठमोठ्या क्लासेसमध्ये नाव असतं आणि मालक दिल्लीत, बरोबर आहे का नाही? नाव तुमच्या नावावर, त्याच्या नावावर तुम्ही ऍडमिशन घेता, एसी लावलेलं असतं, काय फायदा? हा सर्वात महत्वाचा माझा तळमळीचा विषय असा आहे. कारण आपल्या क्लासेसची फी बघा किती आहे, 10व्या वर्गाची फक्त 7,300 रुपये फी आहे. आता पालकांनी जरा डोळे उघडा, शाळेची फी आहे 36,000, लक्षात घ्या, शाळेची फी आहे 36,000, तुमच्या बसचे पकडा 9,000, बरोबर. आणि तुमच्या मुलाला जर संस्कृतीचं, अर्जुनचं वाङ्मय शब्द लिहिता येत नसल तर आपण विचार करण्याची वेळ आहे, हे पक्क लक्षात घ्या. आणि म्हणून आपण मुलाला फक्त 7,300 आणि हे सेवा म्हणून शिकवतोय. पालकांनी हे लक्षात घ्या, शिक्षण हे सेवेचं माध्यम असायला पाहिजे. लोकांनी ते बिझनेस करून टाकलं आणि सर्वसामान्य लोकांची लूट होते, त्यामुळे मला तळमळीनं सांगावं लागतं. या 7,300चा हिशोब देणारा मी पिंपरी चिंचवड मधला पहिला शिक्षक आहे. पालक मीटिंग मध्ये माझे पैसे, मी शिक्षकांना पगार किती दिला, रेट किती दिला, पगार किती दिला, माझी मेहनत किती झाली, हिशोब देणारा मी पहिला शिक्षक आहे. माझ्या मीटिंग मध्ये मी पालकांना हिशोब देत असतो की हे बघा एवढं एवढं खर्च झालाय. आणि म्हणून पालक विश्वास ठेवतात की मेहनत, प्रामाणिकपणा, कोणीही मला कोणत्याही, तुम्ही जिथं क्लास लावला असेल तिथं शाळेत तुम्ही मुलं पाठवतात, कोणत्याही संचालकांनी मला फक्त तुम्ही जे फी भरली त्याचा हिशोब पालक मीटिंग मध्ये द्यावा, कोणीच देऊ शकत नाही. हे व्यवसायाचं माध्यम आहे, माझं शिक्षण हे सेवेचं माध्यम आहे आणि मी ते सेवाच करून दाखवणार. आणि सर्वात महत्वाचं की मी ते प्रामाणिकपणे करून दाखवणार. हे सगळे रस्ते मी बेसिक फंडामेंटल मी स्वतः शिकवतो. आणि म्हणून तुमची जी फसवणूक होत असेल तर तुमची फसवणूक तुम्ही टाळा आणि त्यामुळे तुमच्या मुलांचा विकास, सगळ्यात महत्वाची तळमळ माझी तुम्ही समजून घ्या. आणि महत्वाचं म्हणजे आपल्या इथं कोणी म्हणते गॅरंटी नसतो. माझ्या इथं तुम्ही युट्यूब चॅनलला जावा, कुठेही बघा, कोणत्याही मुलाला विचारा, मनी बॅक गॅरंटी असती, मनी बॅक गॅरंटी असती. गव्हर्नमेंट सुद्धा गॅरंटी देऊ नका म्हणते, पण मी डायरेक्ट तुम्हाला लाईव्हच्या माध्यमातून सांगतो, मी गॅरंटी देतो, कारण मी मुलाला या सगळे रस्ते शिकवतो. पालकांना लक्ष द्या, त्या मुलाची जर पुस्तक शिकण्याची कुवत नाही तर तुम्ही त्याला वर्गात बसवता का मला सांगा? त्या मुलाला मल्टिप्लाय येत नाही, ते मासोडीसारखं पाठीमागे तडपतंय, तुम्ही त्याला मॅथमॅटिक्सचं फ्रॅक्शन किंवा मॅथमॅटिक गणित का शिकवता? पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न पालकांनो हे लक्षात घ्या, हे सगळे रस्ते. आता माझा दुसरा महत्वाचा जो काही प्रश्न आहे, त्या मुलाला इंग्लिशचं रिडिंग येत नाही, हा माझा प्रश्न तर शिक्षण मंत्र्यांना सुद्धा आहे. ज्या मुलाला इंग्लिशचं रिडिंग येत नाही, तुम्ही त्या मुलाला त्या वर्गामध्ये, 9वीच्या वर्गामध्ये, 7वीच्या, 8वीच्या जो काही त्याचा वर्ग असेल त्याला का बसवता? रीडिंग जर नाही आलं तर तुम्ही त्याला बेसिक फंडामेंटल कसं शिकवणार?
हा सर्वात महत्वाचा प्रश्न आहे. आणि म्हणून तुम्ही जर ते गोष्ट नाही शिकवली तर त्या मुलाच्या भविष्याचं काय आहे? पालक लोक खाजगी शाळेमध्ये 40,000 रुपये भरतात, डोनेशन वेगळंच, 36,000 रुपये, 38,000 रुपये, 35,000 रुपये, जीवाचं रान करून 10,000 रुपये बचत करून ते फी भरतात आणि त्यांचा जो खर्च असतो तो वेगळाच. पण या मुलाला भेटलं काय? या गोष्टीचा विचार माननीय शिक्षण मंत्र्यांनी सुद्धा केलेला पाहिजे आणि PCMCच्या आयुक्तांनी सुद्धा केलेला पाहिजे. कारण सर्वात महत्वाचं की हे शिक्षण व्यवस्था आपण बदलली पाहिजे आणि हे कोण्या एकट्याचं गरज काम नाहीये, सर्व समाजातील घटक यामध्ये सहभागी घेतला पाहिजे आणि ही आपली अवस्था आहे. गव्हर्नमेंटनी संकलित अध्यापन चाचण्या चालू केल्या आहेत भाषेच्या, शाळेमध्ये आता पेपर चालू आहे, परंतु मात्र अवस्था जेव्हा ग्राउंड लेवलला आपले सर, आरोग्यमंत्री, जे काय आपले शिक्षण मंत्री असतील, आरोग्यमंत्री असतील, जे काय मंत्रिमंडळातील मंत्री असतील, आमदार असतील, माझी विनंती आहे त्यांनी वर्गात जाऊन एकदा बघावं की काय सिच्युएशन असती. मुख्यमंत्र्यांनी वर्गात जाऊन बघावं, हुशार शाळेत नाही, सगळ्या शाळेत जावं, सगळ्या शाळेचा सर्वे करायचं, म्हणजे जेणेकरून कळेल की ग्राउंड लेवलला काय परिस्थिती आहे. खऱ्या अर्थाने या मुलाचं भवितव्य हे आपल्या राष्ट्राचं जो विकास आहे त्याच्यामध्ये दडलेलं असतं आणि यातूनच खऱ्या अर्थानं आपण जे काही मुलांचा विकास आहे, प्रोग्रेस आहे, ते मी माझ्या कोचिंग क्लासेसच्या माध्यमातून, माझ्या सेवेच्या माध्यमातून ते मी करण्याचा प्रयत्न करत असतो. आणि यामध्ये सर्व पालकांनी सहभागी व्हावं आणि त्यानुसार खऱ्या अर्थानं हे जे आपले मार्ग आहेत, बरोबर, तर सर्व पालकांनी याच्यामध्ये सहभागी व्हावं आणि तुरंत आपले ऍडमिशन करून घ्यावं आणि तुमच्या मुलाला घडवण्याची जो सेवेचा भाव आहे तो सेवाभावचं व्रत मला तुम्ही माझ्या हातून तो मुलगा घडला पाहिजे, माझा एकच उद्देश आहे. आणि ती सेवाभाव आपली फी तर तुम्हाला मी सांगितली, पहिल्या वर्गापासून ते दहाव्या वर्गापर्यंत, पहिल्या वर्गापासून ते दहाव्या वर्गापर्यंत फक्त 7,300 रुपये फी असते आणि हा सगळा हिशोब बाय हँड आपण पालकांना देत असतो. शिक्षण ही सेवा असली पाहिजे, ती प्रामाणिकपणे झाली पाहिजे, बरोबर. तर हे व्रत खऱ्या अर्थानं आपल्या हातातून घडावं यासाठी सर्व पालकांना मी विनंती करतो की त्यांनी कृपया करून आपल्या ऑफिसशी संपर्क साधा आणि तुमच्या मुलाचं बेसिक सहित भविष्य उज्ज्वल करा. धन्यवाद.